शिर्डीत एका साई भक्ताने सुमारे दीड किलोचे एक कोटी अठ्ठावन्न लाख पन्नास हजार रुपये किमतीचे मौल्यवान असे ओम साईराम ही अक्षरे साईचरणी अर्पण केली असून हे गुप्तदान त्यांनी दिले आहे. आपले नाव गुप्त ठेवण्याचे या भक्तांनी सांगितले आहे. अतिशय उत्कृष्ट नक्षीकाम अलंकृत असलेले हे सुवर्णाक्षरे भक्तांच्या हृदयाला भावणारे ठरत आहे. या साई भक्तांचा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी अ, देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर अ, भरभरून जे आहे ते बाबाच्या झोळीमध्ये दान करतात. आज एका दुबईच्या साई साईभक्ताने अ, जवळपास सोळाशे तेवीस ग्रॅम अ, सोन्याचे ओम साई ओम साईराम असलेले अ, अक्षरं जे आहेत ते दिलेले आहेत. अ, त्याची किंमत जी आहे ती जवळपास एक कोटी अठ्ठावन्न लाख आहे. बाबांचा अतिशय समर्पित भावनेने सेवा करणारा हा साईभक्त आहे आणि नियमितपणे या ठिकाणी येत असतात बऱ्याच वर्षापासून. त्यांची अ, इच्छा होती की आपण काहीतरी या ठिकाणी दान द्यायला पाहिजे, त्यानुसार त्यांनी दान केलेलं आहे. त्याची जी आहे ते विधिवत पूजा जी आहे मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि मंदिर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस भक्त बाहेर पडतात अ, त्यावेळेस दोन्ही दरवाजावर जे आहे ते विधिवत पूजा करून ओम साईराम अ, हे अक्षरं जे आहेत ते लावण्यात आलेली आहेत.
सर, भाविक गेल्या अनेक महिने वर्षांपासून येतो, दर महिन्याला दान पण देतो आणि आज त्या भाविकांनी त्याचं नाव काय गुपित ठेवलं आहे, काय नेमकं काय?
अ, दान जे आहे ते गुप्तदान असायला पाहिजेत अ, अशी त्या भाविकाची इच्छा होती. अ, त्यामुळे त्यांनी जे आहे ते माझं नाव जे आहे ते पुढं गुप्त ठेवावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळं ते अ, गुप्तदान आहे.
ठीक आहे, ओके. हिंदी हिंदी में सर.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.